अहमदनगर महानगरपालिकेचे महापौर बाबासाहेब वाकळे यांचा 2.5 वर्षाचा कार्यकाल येत्या 30 जूनला संपणार आहे. या पार्श्वभूमीवरच अहमदनगर महानगरपालिकेमध्ये महापौर पदाच्या निवडणुकीचे बिगुल सध्या वाजलेले आहे. या महापौर पदासाठी शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे तिन्ही पक्ष आपल्या गुडघ्याला बाशिंग बांधून बसले आहेत. या पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत आजचा हा स्पेशल रिपोर्ट. आगामी महापौर निवडणुकीचा प्रस्ताव महापालिकेकडून नाशिक येथील विभागीय आयुक्तांना सादर करण्यात आलेला आहे. विभागीय आयुक्त निवडणुकीबाबत काय निर्णय घेतात याकडे सर्वच राजकीय पक्षांच्या सध्या नजरा लागलेल्या आहेत. तर अहमदनगर शहराचे राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांनी मागील काही दिवसांपूर्वी भाजपच्या कार्यालयात हजेरी लावली होती. त्यामुळे आगामी महापौर निवडणुकीच्या अनुषंगाने यावरून राजकीय चर्चांना उधाण आलं होतं. आगामी महापौर पदाचा उमेदवार ठरविण्यावरून शहर शिवसेनेत दुफळी निर्माण झाली असल्याचे सध्याचे चित्र आहे. सेनेच्या एका गटाने वर्षा बंगल्यावर जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली तर दुसऱ्या गटाने मोर्चेबांधणीला सुरुवात केल्याची माहिती मिळत आहे. आगामी महापौर पदाच्या या निवडणुकीबाबत सेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये पडद्याआडून सध्या हालचाली सुरू आहेत. तर महसूल मंत्री बाळासाहेब थोरात हे राज्यातील काँग्रेसचे वजनदार मंत्री आहेत. सेनेचे मंत्री या नात्याने महापौर निवडणुकीची सूत्रे जलसंधारण मंत्री शंकरराव गडाख यांच्याकडे येतील असे दिसते. त्यामुळे महापौर निवडणुकीबाबतही या दोन मंत्र्यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. कॅमेरामन प्रशांत शिंदेसह गणेश ठोंबरे, letsupp marathi, Ahmednagar.